ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका मागील वर्षी झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला सकल नाभिक समाजानं पाठिंबा देत सरकार पुन्हा स्थापन होण्यासाठी आपलं खारीचं योगदान दिलं होतं आणि त्या काळामध्ये महाराष्ट्रामधनं विविध वी मागण्यासंबंधित लोकप्रतिनिधी उमेदवाराकडे करण्यात आल्या होत्या विशेषत भाजपच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत त्यांना विजयी करण्यामागे योगदान नाभिक समाजाचं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर भाजपनं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागण्यांची पूर्तता प्रमुख करावी अशी मागणी केली आहे दरम्यान मागण्या सध्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून नाभिक समाजाला पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यामधील भाजपमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देण्यात यावी संत सेना केशशिल्पी मंडळासाठी दोनशे पन्नास कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात यावी प्रतापगडावरती शूरवीर जिवाजी महाले यांचं स्वतंत्र स्मारक तसेच पुण्यामधील शिवसृष्टी इथे स्वतंत्र दालन उभारण्यात यावं नाभिक समाजामधील कारागिरांना बांधकाम मंत्रालयामधनं कामगार म्हणून नोंदणी करत विविध आरोग्य घरकुल आणि इतर योजना सुरू करण्यात याव्या नाभिक समाजाच्या व्यवसाय आणि कारागिराला कायद्याचं संरक्षण मिळावं ॲट्रॉसिटी कायद्यामधील काही तरतुदी लाख लागू करण्यात याव्या वरील मागण्यांची पूर्तता व्हावी अशी विनंती भारतीय जनता पार्टीचे पक्षप्रमुख नेते मंडळी आणि महायुती सरकारमधील मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय यांना करण्यात आले सदर पत्रकार परिषदेसाठी रामदास सूर्यवंशी दिनकर चौधरी बाळकृष्ण भावरे तसेच गणेश वाळुंजकर सागर गायकवाड मारुती कांबळे गोरखनाथ काळे सचिन सूर्यवंशी हेमंत श्रीखंडे सुजित मगर निलेश सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी आणि समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते नाभिक समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करत असताना विशेषतः नाभिक समाजाच्या ज्या त्या संदर्भात या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद घेतोय मागील विधानसभा लोक निवडणुकीचा आणि लो, लोकसभा निवडणुकीचा आम्ही भारतीय जनता पार्टी व महायुतीला बऱ्याच ठिकाणी पाठिंबा दिला होता आणि त्यांचे उमेदवार देखील निवडून आले त्यात विशेषतः मुरली अण्णा मोहोळ असेल हेमंत वासने असेल शंकर जगता जगताप असतील महेश लांडगे असतील अशा अनेक जणांच्या विजयामध्ये नाभिक समाजाचा एक खालीचा वाटा होता आणि त्या बदल्यात आम्ही या ठिकाणी एक भारतीय जनता पार्टीला विनंती करत आहोत की आमच्या समाजाला लोकप्रतिनिधित्व द्यावं लोकप्रतिनिधित्व अशासाठी द्यावं की विधान परिषदेमध्ये आमचा एक सदस्य नाही आमचा आवाज उठवण्यासाठी त्या ठिकाणी नाही ज्या पद्धतीने काही अडचणी आहेत अन्याय होतोय आणि ज्या काही आमच्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांच्या स्वतंत्र आवाज असावा म्हणून विधान परिषद निवडणूक सध्या चालू आहे तर त्यामध्ये आम्हाला एक जागा द्यावी आज या ठिकाणी पत्रकार भवन पुणे या ठिकाणी सकल नाभिक समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेचा विषय होता सकल नाभिक समाजाला महायुतीने येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी यासाठी प्रामुख्याने आज पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेला सकल नाभिक समाजाच्या अनेक मान्यवर उपस्थित होते आणि आमची मागणी प्रामुख्याने अशी राहिली की भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने सकल नाभिक समाजाला विधान परिषदेच्या निमित्ताने प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने महायुतीकडे केलेली आहे आमची प्रामुख्याने मागणी आमच्या जवळजवळ राज्यामध्ये पंचावन्न लाख लोकसंख्येचा नाभिक समाज आहे आणि आम्ही गुन्हा आमचा व्यवसाय करत असतो व्यवसायाच्या निमित्ताने आम्ही सामाजिक काम देखील करत असतो आमची प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी महायुतीकडे गेले अनेक वर्ष आम्ही प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये करतोय आणि म्हणून आमची प्रामुख्याने मागणी की विधान परिषदेला आमची एक जागा आमची आमच्या हक्काची आहे जी आम्हाला भेटली पाहिजे ती आम्हाला भारतीय जनता पार्टी मायुतीने द्यावी अशा प्रकारची मागणी आमची या ठिकाणी राहणार या आमच्या मागणीच्या संदर्भात येत्या एक चार पाच दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आम्ही सकल नाभिक समाजाच्या वतीने भेट घेणार आहे आणि आमची मागणी त्यांच्याकडे आम्ही पत्राच्या दरी मानणार आहे अजून एक तुम्ही जी मागणी करत आहात शासनाकडे तुम्हाला आहे आहे का का तुमच्या सरकार दखल घेतली जाईल याची खात्री तुम्हाला नक्कीच तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा प्रश्न विचारला आमची राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील बावनकुळे साहेब असतील आणि रवींद्रजी चव्हाण साहेब असतील या सर्व मान्यवर या मंत्री महोदयांवर आणि या नेत्यांवर आमचा पूर्णपणे सकल नाभिक समाजाचा विश्वास आहे आणि ते नक्कीच आमच्या मागणीची दखल घेतील अशा प्रकारचा आम्हाला या ठिकाणी विश्वास तुमची व्यक्तिगत भूमिका कुठल्या नावाला तुमची की खऱ्या अर्थानं म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थानं गेली सत्तावीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासनं ते विद्यार्थी दशेपासून ते, ते आजपर्यंत मग त्यामध्ये अनेक पदांवर ज्यांनी काम केलं आणि त्या पदांच्या माध्यमातून या पदाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पक्षाशी निष्ठा ठेवली पक्षाप्रती प्रेम व्यक्त केलं पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला असे पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते नाभिक समाजाचे नेते आणि सकल नाभिक समाजाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष सन्मान्य गणेशजी वाळूंजकर यांना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने प्रतिनिधित्व विधान परिषदेच्या निमित्ताने प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशी माझी या ठिकाणी वैयक्तिक भूमिका आहे मामोलद्मले सह हर्षल कोठावधय सी चोवीस तास पुणे